नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काल मी बनवलेला स्वीटकॉर्न पराठा ह्याचीसुद्धा माझ्या चॅनलवरती रेसिपी अपलोड झालेली आहे, बघा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आज मी बनवलेले आहे स्वीटकॉर्न वडे आणि असं थंडीमध्ये आपल्याला गरमागरम खावंसं वाटतं, तर मी मुलांच्या लहान भुकेसाठी ही रेसिपी बनवलेली आहे आणि सगळ्यांनाच आवडते ही रेसिपी. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि आता थंडीमध्ये सीझन सुरू आहे मक्याचं, म्हणून मी ही वडे बनवलेले आहेत आणि तेलकटसुद्धा बिलकुल झालेले नाहीत. हाताला थोडंसंसुद्धा तेल वगैरे काही चिकटलेलं नाहीत. असे मस्त करारे वडे तयार झालेले आहेत. मी बनवले तेव्हा लहान मुलं, आमच्या घरातल्या मुलांना खूपच आवडलेले आहेत. एकदम सिंपल रेसिपी आहे आणि आपण चहाबरोबरसुद्धा असं बनवून खाऊ शकतो. तर चला बघा, इकडे मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. इकडे मके घेतलेले आहेत, ताजे मके आहेत, व्यवस्थित सोलून साफ करून घेतलेले आहेत. मी खूप साऱ्या मक्याच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. इकडे तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, कॉर्नपीठ, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सोया सॉस घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे. तुम्हाला जर लाल मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घेऊ शकताय. तर सगळ्यात अगोदर काय करून घ्यायचं आहे, आपले जे मके घेतलेले आहेत ते बारीक मिक्सरमधून करून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची, आलं, लसूण, तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही घालू शकता. मीठ घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. गरम मसाला मी सगळं मिश्रण एकत्रच वाटून घेणार आहे, म्हणजे मिक्स होतं. पाणी वगैरे काही घालायची गरज नाही. आणि इकडे बघा, असं बारीक मी वाटण करून घेतलेलं आहे. पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही, कारण स्वीटकॉर्न मक्यामध्ये पाण्याचं जास्त प्रमाण असतं, त्याच्यामुळे पाण्याची काही गरजच लागत नाही. असं मस्त दुसऱ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे मिश्रण. आणि स्वीटकॉर्न पीठ आहे. स्वीटकॉर्न पिठामुळे थोडासा करारापणा येतो वडे किंवा भजींना. जसं आपल्याला पीठ लागेल त्याचप्रमाणे याच्यामध्ये थोडं थोडंसं आपण घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मला पूर्णच ते पीठ लागलेलं आहे, तर मी सगळं पीठ इथं वापरलेलं आहे. त्यानंतर मी घातलेलं आहे सोया सॉस. इकडं बघू शकता, एक जीव करून घ्यायचा आहे सगळं मिक्स. आणि एक 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे मिश्रणाला या.
वास तर खूपच छान आलेला आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा आहे. मस्तपैकी असं पीठ फुगलेलं आहे. मी सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे. मस्त असं फुगलेलं आहे पीठ, म्हणजे आपलं मिश्रण. तर मी थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आहे. तुम्ही बघा इकडं, जर असं आपल्या हाताला तेल वगैरे लागलं तर, म्हणजे लावलं तर काही चिकटत वगैरे नाही. कुठली पण रेसिपी बनवत असाल तर तुम्ही थोडंसं हाताला तेल वगैरे लावत जावा, म्हणजे असे हातसुद्धा घाण होत नाहीत आणि असे सुटसुटीत राहतात. तर काय करायचं आहे बघा इकडे, माझा थोडासुद्धा हात घाण झालेला नाही पिठामध्ये. मी दोन पद्धतीने आपल्याला बघा छेद करून दाखवणार आहे. असं आपण बोटाने सुद्धा त्याला छेद करू शकतो. तर दुसऱ्यांदा आणि एकदा दाखवते की आपण असा गोळा करून घेतलेला आहे. तो थोडासा थपथपलेला आहे, म्हणजे प्रेस केलेला आहे. आपल्याकडे काही गोल आकाराचं चम्मच वगैरे असतो, तर हा माझ्याकडे प्लास्टिकचा चम्मच आहे. त्या चम्मचने मी असा गोल करून घेतलेला आहे मस्तपैकी. जर तुम्हाला बोटाने जमत नसेल तर तुम्ही असं चम्मचनं वगैरे करून घ्यायचे आहे. तर मी सगळे असे वडे करून घेतलेले आहेत. तळण्यासाठी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा असं गरम झालेलं आहे. तर आपण हे वडे सगळे तळून घ्यायचे आहेत. तर सगळे मी वडे आता तेलामध्ये सोडते. तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामुळे तेल गरम झालेलं आहे. तर एक एक करून सगळे असे वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. चिकटत वगैरे बिलकुल नाही तर बरं काय वडे असे मस्त होतात, तेलसुद्धा खराब होत नाही आणि कलरसुद्धा खूप छान दिसतो सोया सॉसमुळे. इकडं बघू शकता, परतून घ्यायचे आहे तेलामध्ये, म्हणजे पलटी मारायचे आहे. इकडं बघू शकता, जसं आपल्याला कलर आवडेल त्याप्रमाणे तुम्ही काढून घ्यायचे आहेत. इकडे मस्त असे वडे तयार झालेले आहेत करकरीत. तर मी सगळे असे वडे काढून घेते. कलरसुद्धा मला हा खूप कलर आवडतो. इकडं बघा, बिलकुल तेल आपलं खराब वगैरे झालेलं नाही.
पीठ वगैरे प्रत्येक वेळेला काहीतरी बनवलं तर तेल वगैरे असं खराब होतं, पीठ वगैरे त्यामध्ये साचून राहतं. तर हे वडे बनवताना बिलकुल काही तेल वगैरे राहत नाही. आणि आपले सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत आणि खाण्यासाठी सुद्धा तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्तच रेसिपी आहे आणि आमच्या घरातल्या मुलांना खूप आवडलेली आहे ही रेसिपी. एकदम मस्त आहे. चहासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पाहुणे वगैरे आले तर. आणि इकडं मी खोबऱ्याची चटणी आणि मिरची ठेवलेली आहे खाण्यासाठी. भजी म्हटलं की हिरवी मिरची येतेच. तर संपूर्ण व्हिडिओ डिटेल म्हणजे मध्ये शेअर केलेला आहे, तुम्ही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप वेळा सांगितलेलं आहे की मी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इकडं बघा तेलकट वगैरे काय होत नाहीत, गरम अशा वाफा निघालेल्या आहेत आणि आपल्या थंडीमध्ये असं गरम गरम खायची सगळ्यांचीच इच्छा होते. आणि इकडं बघा मस्त वडे झालेले आहेत तयार. तर चला भेटू नवीन रेसिपीसोबत. बाय.